रोजच्या जेवणातली साधी सिंपल भाजी, पण खायला मात्र एकदम रुचकर लागते. या सीझनमध्ये तुम्ही एकदा ही भाजी नक्की खाऊन बघा. ही भाजी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा पराठ्यासोबत पण खाऊ शकता, जे तेल लावून आपण पोळ्या करतो ना त्याच्यासोबत, किंवा अशा गरमागरम वरण भातावर पण टाकून खाऊ शकता. आणि त्याच्यावरती असं चमचाभर छान साजूक तूप घातलं की आहा हा हा अप्रतिम लागते. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि पावसाळ्यामध्ये एक चवळी लावल्या जाते, म्हणजे आमच्याकडे त्याला बरबटी म्हणतात, तर ती खायला ना एकदम चवदार लागते त्याची भाजी जी आहे ती. तर त्या चवळीची किंवा बरबटीची आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने भाजी तयार करतो आहे. पटकन होणारी रेसिपी आहे, पटकन बघूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी एक पाव चवळीच्या शेंगा घेतलेल्या आहे, ज्या दोन लोकांसाठी सफिशियंट आहे. आणि याला आमच्याकडे बरबटी पण म्हणतात. तर ही पावसाळ्यात येते आणि बघा शेंग अशी छान बारीक असते याची आणि लांब असते. आणि याच्यामध्ये एक दुसरा पण प्रकार येतो, जी शेंग जी आहे डार्क रंगाची असते एकदम, तर ती पण चवीला खूप चांगली असते. म्हणजे जाडीला याच्यापेक्षा थोडी मोठी असते आणि आकाराला थोडी छोटी असते. तर पावसाळ्यात येणाऱ्या ह्या शेंगा आहे, त्याच्यामुळे याची चव जी आहे ती खूप छान लागते. तर मोस्टली ह्या शेंगा ना अशा हाताने तोडल्या जातात, पण तुमच्याकडे वेळ नसेल किंवा तुम्ही बॅचलर आहे किंवा नव्याने स्वयंपाक करत आहे किंवा कसं तोडायचं हे माहिती नसेल ना, तर तुम्ही हे चाकूनी पण किंवा वेळीनी कापून घेऊ शकता. तर वेळीनी कापून घ्यायच्या वेळेस काय करायचं, हे टोक आणि हे दोन दुसरं टोक हे काढून टाकायचं आणि मग त्या शेंगा कापायला घ्यायच्या. बरं, ह्या शेंगा लवकर लवकर कापल्या जाईल म्हणून काय करायचं, दोन चार शेंगा अशा एकत्र करायच्या आणि मग त्या कापून घ्यायच्या. पण त्याआधी एक काम करायचं, कापायच्या आधी ह्या शेंगा चांगल्या दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि मगच कापायच्या. कापल्यानंतर मग ह्या पाण्यात नाही टाकायच्या. शेंगा जे आहे ना ते हाताने तोडून घेते, कारण हाताने तोडल्यानंतर त्या भाजीची चव जी आहे ती वेगळी येते. तर ह्या तोडायची पण एक टेक्निक आहे, कारण या शेंगाला जे आहे तो वाक असतो, म्हणजे शेंग थोडी मॅच्युअर झाली की त्या शेंगामध्ये वाक येतो. जर ती कोळी असेल तर वाक नसतो त्याच्यामध्ये. तर हा वाक आपल्याला या शेंगामधला काढून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता ही शेंग थोडीशी मॅच्युअर झालेली आहे, म्हणजे जाडीला जास्त आहे, म्हणून या शेंगाला बघा असा वाक येतो. तर हा वाक जो आहे तो असा काढून टाकायचा, तो भाजीमध्ये नाही टाकायचा, नाहीतर तो चांगला दातामध्ये अडकतो. तर अशा पद्धतीने ह्या शेंगा साफ करून घ्यायच्या. ही शेंग बघा अगदी कोळी आहे, बघा दिसते ती अगदी बारीक शेंग आहे. तर या शेंगाला वाक नसतो, बघा मी तोडते आहे पण वाक नाही निघत या शेंगाचा. तर अशा वेळेस ह्या शेंगा तुम्ही अशा पटापट मोडून घेऊ शकता.
आता अजून एक प्रश्न तुमच्या मनात येईल की ही कापून घेतल्यानंतर धुवायची नाही, ती आधीच धुवून घ्यायची आणि असं तोडून घेतल्यानंतर धु धुवू शकता, तर असं का? कारण जेव्हा आपण शेंगा कापतो ना तर कापता कापता त्याचे दाणे पण कट के होते, पण जेव्हा आपण शेंग मोडून घेतो ना तर तुम्ही बघू शकता दाणा नेहमी आतमध्येच राहतो, कारण या शेंगीमध्ये जिथे दाणा असतो ना तर दाण्यानंतर थोडंसं अंतर असते, तिथे दाणा नसतो, तर थोड्या थोड्या अंतरावर याची दाणे असतात. तर जेव्हा आपण मोडतो ना तर एक्झॅक्टली जिथे दाण्याचा पोर्शन नाही तिथूनच ती शेंग ॲटोमॅटिकली अशी मोडल्या जाते. म्हणून मोडून घेतल्यानंतर तुम्ही ह्या शेंगा धुतल्या तरी चालतात, म्हणजे पाण्यात त्याचं काही जात नाही. आपल्या सर्व शेंगा मोडून झालेल्या आहेत, तोडून म्हणजे त्याला मोडणे पण म्हणतात. आणि याच्यामध्ये मी आता पाणी घालून घेतलेलं आणि या पाण्यामध्ये हे दोन ते तीन मिनिट राहू देते, नंतर हे पाणी काढून टाकणार आणि त्याच्यामध्ये परत दुसरं पाणी घालणार. इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा घेऊन घेतलेला आणि या कांद्याला आपण कापून घेऊ. तर इथे ही भाजी आहे ना, तुम्ही जेवढी सिंपल बनवाल ना तेवढी चवीला चांगली लागते, अगदी साधीच भाजी ही छान होते. त्यानंतर मी इथे छोट्या दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक इंची आल्याचा तुकडा आहे, त्याचे छोटे छोटे काप करून घेतले. तुम्हाला दिसत असेल छो थोड्या कोथिंबीरीच्या काड्या आहे, काड्या नसेल तर तुम्ही काड्यासहित कोथिंबीर घ्या किंवा कोथिंबीर पण वापरू शकता. आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या आहे. इथे हिरवी मिरची आणि कोथिंबीरीच्या काड्या ज्या ना आपण अशा बारीक बारीक कापून घेऊ. आणि अद्रक आणि लसूण आहे ना खलबत्त्यामध्येच थोडंसं जाडसर असं मी ठेचून घेते. आपली आलं लसूण पेस्ट पण तयार आहे. आता भाजीला फोडणी घालून घेऊया. तर कढई ठेवून दिली, गंजात कढईत कशात पण करा. आणि या भाजीला तेल अगदी थोडं लागतं, कमी तेलामध्ये पण खूप छान भाजी होते. तर मी एक टेबलस्पून तेल घालून घेतलेलं, तेलाला गरम होऊ देऊ, पण तेल मात्र तुमच्या मग आवडीने घाला. तुम्हाला एक चमचा मोहरी आणि मोहरीला तडतडू देऊ. मोहरी तडतडायला लागली की जिरं घालून जिऱ्यालाही छान फुलू द्यायचं. कांदा घालून घेऊ आणि या कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये परतवून घेऊ. कांद्याला असा हलका सोनेरी रंग आला की त्याच्यामध्ये ह्या कोथिंबीरीच्या काड्या, हिरवी मिरची आणि हा ठेचून घेतलेला लसण आणि अद्रक हे सगळं घालून घेऊ. आणि या लसणाचा एक कच्चेपणा निघून जाईपर्यंत याला आपण परतवून घेऊ. एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा हळद आणि पाऊण चमचा लाल मिरची पावडर. इथे हिरवी मिरची पण घातलेली आहे आपण, त्याच्यामुळे मिरची पावडर जे आहे ते तुमच्या चवीनुसार टाका. तुम्हाला गॅसची फ्लेम मी अगदी स्लो केली आहे, म्हणजे आपलं मिरची पावडर जळायला नको. शेंगा टाकून घेऊ. तर ह्या शेंगा मी पाण्यामध्येच ठेवल्या होत्या, कारण काय होतं ना की थोडंसं त्याच्यामध्ये असं पाणी असलं तर त्या पाण्याने ही भाजी शिजून जाते. मीठ घालायच्या आधी भाजी मिक्स करून घेऊ, नाहीतर ठसका लागू शकतो. चवीनुसार मीठ घालून घेऊ. मी एक चमचा आणि हा पाव चमचा म्हणजे घालून घेतलेला मिक्स. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती ही भाजी शिजू द्यायची. आपली दोन ते तीन मिनिटानंतर ही भाजी आपण चेक करूया, म्हणजे मिक्स करून घेऊ. शेंग दाबून बघायची की आपली भाजी कुठपर्यंत शिजली आहे. तर सॉफ्ट झालेली आहे, पण अजून आपली भाजी शिजायची आहे, कारण परत याच्यावरती झाकण ठेवून आपण शिजू देऊ. परत भाजीला चेक करून घेऊ.
मिक्स करून घेऊ. शेंग जी आहे ते दाबून बघायची. तर बघू शकता भाजी आपली शिजलेली आहे. पटकन शेंग जी आहे ती तुटत आहे. जवळपास पाच ते सात मिनिटात ही भाजी शिजून जाते. त्याच्यावरती झाकण मी परत ठेवून देते आणि गॅस बंद करून देते. गॅस बंद केल्यानंतर ना थोडा वेळ झाकून असंच राहू द्यायचं भाजीला आणि नंतर मग दोन चार मिनिटांनी तुम्ही घेऊ शकता. आता या भाजीमध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊ आणि ही भाजी आता खायला तयार आहे. तर अजून एक सांगायचं राहिलं मला, म्हणजे आता श्रावण सुरू आहे, तर श्रावणात जे कांदा लसूण खात नाही ना, तर त्यांनी कांदा लसूण जे आहे ते अवॉइड करून सेम प्रोसिजरनी ही भाजी तयार करू शकता. तुमच्याकडे जर मार्केटमध्ये अशा पद्धतीची चवळी मिळत असेल ना, तर तुम्ही नक्की आणा आणि त्याची भाजी एकदा तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होते. आणि नेहमीप्रमाणे आवडली तर लाईक करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.